नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आर्थिक मदत सध्या राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जात आहे. सदतीस हजार पाचशे रुपयापर्यंत अडीच एकरपर्यंत लाभ प्रत्येक शेतकऱ्यांनी घेऊ शकता. हे अनुदान सध्या पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दिले जात आहे. कोणती योजना आहे, लाभ कशा पद्धतीने घ्यायचा आहे, या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजून घेऊया. ही महाराष्ट्र सरकारची योजना आहे. शेतकऱ्यांसाठी ही जी मोठी मदत आहे, गाळ काढण्याच्या कामासाठी सरकारकडून विशेष अनुदान योजना ही राबवली जात आहे. ही योजना आहे Gal Mukt Dharn Gal Yukt Shivar. जर आपली शेती खडकाळ असेल, त्या शेतीमध्ये गाळ आपल्याला भरायचं असेल, आपलं पूर्ण शिवार गाळयुक्त बनवायचं असेल तर आपल्याला सरकारकडून जे विशेष अनुदान दिले जात आहे त्या अनुदानाचा आपल्याला लाभ घेता आला पाहिजे. अशासकीय संस्थेसाठी जो अनुदान दिला जातो, यंत्रसामग्री आणि इंधनासाठी एकतीस रुपये प्रति घन मीटर अनुदान दिले जाते आणि शेतकऱ्यांसाठी हे जे अनुदान आहे गाळ पसरवण्यासाठी पस्तीस पॉईंट पंच्याहत्तर रुपये प्रति घनमीटर अनुदान याप्रमाणे दिले जाते. आता अडीच एकरपर्यंत क्षेत्रासाठी सदतीस हजार पाचशे रुपयांची आर्थिक मदत या ठिकाणी शेतकऱ्यांना दिली जाते. आता ज्या शेतकऱ्यांना आपल्या शेतीमध्ये गाळयुक्त शिवार बनवायचं असेल, गाळ टाकायचं असेल तर अशा प्रत्येक शेतकऱ्याने नक्की लाभ घेतला पाहिजे. आपल्याला लाभ घेण्यासाठी जे डॉक्युमेंट्स लागतात कोणकोणते आहे, महाडीबीटीवर आपल्याला अर्ज सुद्धा करता येतं. अर्ज करण्यासाठी जी प्रोसेस आहे कशा पद्धतीने असणार आहे, जी आर काय म्हटलंय याबद्दलची पूर्ण जी काही माहिती आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आपण दिलेली आहे. ही योजना प्रत्येक जिल्ह्यासाठी सध्या राबवली जात आहे. ही योजना फक्त उन्हाळ्यामध्येच राबवली जात असते, हे मात्र नक्की ध्यानात ठेवा. ज्या जिल्ह्यातून तुम्ही असाल, जिल्हा माहिती कार्यालय या ठिकाणी तुम्हाला संपर्क साधायचा आहे आणि जिल्हा संधारण अधिकारी यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी जी कृषी ऑफिस असेल त्या ठिकाणी सुद्धा मिळेल किंवा कृषी सहाय्यकांना भेटा, या संदर्भातील अधिक माहिती तो अधिकारी सुद्धा तुम्हाला देईल. तुम्ही जर नांदेड जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा या ठिकाणी स्क्रीनवरती देण्यात आलेला आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचा पूर्ण शिवार हा गाळयुक्त होईल. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशाच अचूक व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.